नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उरणमधील नागरिकांवर लाईट बिलाचे अतिरिक्त भार संदर्भात सामाजिक कार्यकर्ते तथा उरण तालुका भाजपा उपाध्यक्ष मुकुंद गावंड यांनी दिले निवेदन. आज बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ उरण येथे भेट देऊन उरण नागरिकांवर लाईट बिलचा अतिरिक्त भार पडत आहे, त्याबद्दल महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ उरण विकास गायकवाड अतिरिक्त कार्यकारी अभियंता आणि संतोष ब्राह्मणे सहाय्यक लेखपाल यांना निवेदन देऊन उरणमधील नागरिकांना जो लाईटचे बिलाचा अतिप्रमाणात भार पडत आहे आणि वीज बिल स्थिर आकार, इंधन आकार काय आहे ते उरणच्या नागरिकांना समजायला पाहिजे आणि त्यांच्यातून सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक थांबावी हे निवेदन दिले. यावेळी त्यांच्यासमवेत सामाजिक कार्यकर्ते विद्याधर गावंड, तहसील उरण प्रभाकर नवले नवाले, सामाजिक कार्यकर्ते अजय जासूद, युवा नेतृत्व हर्ष गावंड हे उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, उरण.
तुम्ही एवढी अमाऊंट भरा म्हणून.
नाही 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 आता हां.
साहेब, हे बघा, तुम्हाला सांगतोय, हे ज्या ग्राहकांची लूट चालली थांबवा. आम्ही तुम्हाला निवेदन देतो ना आमच्यातर्फे.
हो, तुम्ही एक तर एक एक ऐका, एक तरी तुम्ही
तुम्हाला सांगतोय, आज सामाजिक जाणीवेतून तुम्हाला सांगतो साहेब, लोकांनी कसे दिवस काढतात.
तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे ऐका, तुम्ही पहिली गोष्ट अहो तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुम्ही अगदी माझ्याशी, मी पहिल्यांदा बोलतो, आपण बोलतो, तर तुम्ही तुम्ही थोडं समजून तर बोलायला पाहिजे ना.
आज त्या माणसाला दहा हजार पगार, इकडं हे बिल किती वेळा तुम्हाला चेक केलं सांगितलं. हा, तुमचा पहिला परिचय द्या साहेब मला.
हा माझा हा मी तेच सांगतो तुम्हाला, मी नवीन आठ दिवसापूर्वी जॉईन केले.
हा हा
हां, त्यामुळे तुम्ही हा सांगितलं, विकास गायकवाड, मी नवीन जॉईन झालो इथं आणि आठ दिवस झाले मला इथे येऊन, आणि मी एकाही कंझ्युमरला इथून असं पाठवलेलं नाही त्याच्याशी न बोलता, किंवा त्याला मी असं जा म्हणलं मला माहित नाही असं नाही बोललो मी कधी.
हा नाही, तुम्ही तुमचं नाव सांगा मला. हा, अच्छा, हा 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 नाही, तुम्हाला आता मी माझ्या पद्धतीने सांगतोय.
त्यामुळे हां.
माझं नाव मुकुंद बबन गावंड आहे. मी उरण तालुका उपाध्यक्ष आहे बीजेपीचा.
हम्म. हम्म.
तुम्हाला सांगतोय साहेब, असा एकही तुमचा हे ग्राहक नसेल की त्याची कंप्लेंट आहे एम एस सी बी विरोधात.
हम्म.
सर्वांच्या कंप्लेंट आहेत. तुम्हाला सांगतोय साहेब, हे बिल एवढं आकारात, तुम्हाला सांगतोय प्रत्येक गोष्टीचा माणूस आराखडा घेत असतोय की बाबा माझं पैसे हे कुठे चालले.
हम्म.
तुमचे वीज आकार, स्थिर आकार, हे सर्व काय ही लूट चालली. तुमचं बिल आहे ते बिल बाबा युनिट एवढे पडले तर त्याचे एवढं नाही नाही तुम्हाला मी माझ्या रितसर सांगतोय हे.
बरं ठीक आहे, आपण मी आपण मी ग्राहक ग्राहकांचं बोलतोय.
आणि हे बघा मीडियाला चालू आहे.
हां ठीक आहे, मी ग्राहकाशी बोलतोय, तुमच्याशी बोलतोय.
तुम्हाला सांगतोय, तुमच्याशी तुमच्याशी मी मी स्पष्ट सांगतोय की हे मीडियाला सर्व ठिकाणी जाणार आहे.
हम्म. हम्म.
तुमचा स्थिर आकार काय, वीज आकार काय, त्याच्यानंतर तुम्हाला ऍडव्हान्स पेमेंट काय, हे काय नाटक आहे तुम्हाला जे बंद करा.
हम्म. अहो हे सगळं हम्म.
तुमचं बिल आहे ना बाबा, युनिट तुमचे दहा पडलेत ना, तर दहा युनिट किती असेल चार्ज, पाच रुपये असेल किंवा सहा रुपये, त्याप्रमाणे तुम्ही बिल आकारा ना.
हे तुम्हाला आम्ही हे बघा तुमच्या जवळ येतो, तुम्ही इथं शेवटी शेवटी त्या तुम्ही इथले साहेब आहात, बरोबर आहे ना? तुमची जबाबदारी आहे साहेब की लोक इथे येतात, मला प्रश्न करतात, तुमची जबाबदारी आहे या सर्वांचं स्पष्टीकरण द्यायची.
हम्म. हो, दिलं ना, मी पण नाही म्हणत नाही.
काय स्पष्टीकरण दिलं? वीज आकार कुठला घेतात, स्थिर आकार कुठला घेतात, तुम्हाला ऍडव्हान्स पेमेंट का आम्ही द्यायचं?
स्थिर आकारात ते ॲडव्हान्स पेमेंट वगैरे नाही येत कोणाचं.
तुम्ही आमचे लागतदार आहात काय, भावबंद आहात का आमचे तुम्ही?
ॲडव्हान्स पेमेंट ॲडव्हान्स पेमेंट आम्ही घेत नाही कोणाचं.
हा नाही नाही, तुम्हाला सांगतो तुमचं एक्स्ट्रा बिल पण येतंय, एक्स्ट्रा बिल पण येतंय की तुम्ही हे पेमेंट भरा. अहो एखाद माणूस तुम्हाला सांगतो अनाडी असतो, त्याला काय समजत पण नाही आणि तो येऊन तुम्हाला बिल भरून जातोय.
नाही, काहीच नाही समजू शकत.
अहो इथं खायचे वांदे आहेत लोकांचे, तुम्हाला सांगते, आणि तुम्ही या बिलानं पुन्हा लुटता लोकांना. हे बंद करा. आम्ही सामाजिक जाणीवेतून सांगतो आणि सोशल वर्कर मधून सांगतो तुम्हाला. हे बघा चांगल्या पद्धतीने मी सांगतोय, तुमच्याशी काय मी इथं भांडण करायला नाही आलोय का वाद करायला नाही आलोय, तुम्हाला रितसर मी सांगायला आलोय.
हे लाईटचं बिल, लाईट लाईटचं बिल काय मी सुद्धा मग ठीक आहे, मग मग ठीक आहे, बोलूया आपण, बोलूया आपण, चर्चा करूया आणि चर्चा करूया आपण.
आणि हे प्रश्न सुटले पाहिजे लोकांचे. या मताचे आम्ही आहोत. पूर्ण उरण तालुका या ला तुम्हाला सांगतोय तुमच्या दलदलीतून मुक्त व्हायला पाहिजे.
हो, नक्की नक्की.
त्यांना जे तुमचं बिल आहे ॲक्युरेट तेच आलं पाहिजे. हे वीज आकार स्थिर आकार हे बंद करा.
हो, ते रिडिंग प्रमाण ते आमच्या नसते, ते शासना शासनाचा नियम आहे ते.
नाही ना, मी सांगतोय तुम्हाला, शासनाचा नियम आहे ना, शासनाचा नियम आहे तर तुम्हाला तिथं लोकांनी काय खायचं, शासनाचा नियम नाही, तुमचे नियम आहेत ते, एमएससीबीचे नियम आहेत.
हो, शासनाचा नियम आहे ते. आता आम्ही एम एस सी बी एम एस सी बी शासनाची आहे.
शासन तुम्हाला सांगत नाही, शासनाचं घेऊ नका नाव. तुम्हाला सांगतोय शासन तुम्हाला सांगते बीजेपी सरकार आहे, देशात बीजेपीचं सरकार आहे, राष्ट्र महाराष्ट्रात बीजेपीचं सरकार आहे. बीजेपी सरकारला तुम्ही कोंडीत नका आणू, ही तुमची जबाबदारी आहे साहेब.
ठीक आहे, आम्ही तुम्हाला समजावून सांगतो आणखी त्याला, आम्ही त्यांचं समाधान करतो, समाधान त्यांचं करतो मी.
हा, हे ताबडतोब बिल कमी करा इमिजिएटली.
ठीक आहे,
मला स्वतःला बिल आले, तुम्हाला दाखवतो की मी त्या घरात पण राहत नाही, आठ हजार रुपये बिल आलेलं आहे.
समाधान करतो यांचं मी. ठीक आहे, तुमचं काय तुमचा काय विषय?
हे सर्व इथल्या लोकांचं तुम्हाला म्हणते तुम्ही व्यवस्थितपणे हाताला विषय आणि त्यांना बिल एकदम ॲक्युरेट आलं पाहिजे.
हो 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 नक्की नक्कीच, शंभर टक्के शंभर टक्के. आणि तुमचं
हा
सर नवीन आहे.
सांगतो, नवीन मीटर ज्या नवीन मीटर ज्यावेळी बदलून आम्ही त्याला आता रिडिंग प्रमाणे त्यांचं बिल आम्ही शंभर टक्के देणार आहे.
हा
हे प्रॉब्लेम काय आहे तर फॉल्टी मीटर रिडिंग नाही, रिडिंगला जात जात नाही आपला माणूस, कधी कधी असं होतं.
आमची तुम्हाला विनंती आहे की हे बघा लोकांचं निराकरण करा.
हां, नाही नाही तुम नाही नाही नक्कीच मी शंभर टक्के करतो. तुम्ही हात जोडताय कशाला?
लोकांना तुम्हाला म्हणतोय काय बोलतात ना त्या तुम्हाला म्हणजे विघ्न अवस्थेत नका टाकू, उद्विग्न अवस्थेत.
नाही नाही नाही. आणि उलट तुम्हाला सांगतो, आता हे बघा, आता आता हे बघा, ह्यांचंच बघा उदाहरण, ह्यांचा
कसं माहिती आहे त्यांना समजू दे तुम्ही कुठला चार्ज घेता तो. हा
माझ्याकडे सर पैसे नाही, मी कानातले
ऐक ऐक मावशी थांब थांब
एक एक
दिले
ताई थांब, बघा
बस बोल.
चार आणि लाईट.
आता.